जय टायगर.
हां, जय टायगर बोला ना.
आपण काय बोलतोय, आपल्या सोबत ना फ्रॉड झाला हो.
बरं बरं, बोला ना, पूर्ण विषय काय झालाय?
फ्रॉड असा झालाय की, हॅलो,
हां बोला, ऐकतोय.
ते इन्स्टावरती एक पेज आहे बघा, त्रिशा मोबाईल करून,
हां हां हां.
अशोक सिंग करून त्याचं नाव आहे असं.
बर
तर त्यांच्याकडून ते बोलतात की म्हणजे 3000 रुपयाला आयफोन देणार, कुठला पण फोन.
बर बर.
त्यांनी पहिला, आपण तर गरीब घरातले ते बघा, तर त्यांनी टाकलं होतं, ते पेज जास्ती फॉलोअर्स वगैरे होते. मी बघितलं पहिला, मी ट्रस्ट नव्हतं केलेलं, पण मी पहिला बघितलं. ते बोलले की 500 रुपये अमाऊंट डाल दो, आपको सब बिल बिल सब GST का सब अमेझॉन से प्रॉपर सगळं बिल वगैरे येणार. मी त्यांना पाठवले आणि त्यांनी मला बिल वगैरे सगळं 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 पाठवलं प्रॉपर. आणि मग ते बोलले की 1600 रुपये आपकी डिलिव्हरी आपको मिल जाएगा. मग ते बिल पण आहे माझ्याकडे त्यांनी पाठवलेलं सगळं. मग काल त्यांनी फोन करून करून माझ्याकडून त्यांनी 17,000 रुपये काढून घेतले.
किती?
17,000 रुपये.
17,000 रुपये आणि ऑनलाईन घेतले का?
हां हां, ऑनलाईन. हां, आणि वेगवेगळे स्कॅनर पाठवत गेला. एक एक स्कॅनर पाठवलं तर दुसरा स्कॅनर चालतच नव्हता. असे दोन तीन दोन तीन दोन तीन तो स्कॅनर एका टायमाला. आणि त्या टायमाला मी पण एवढा शिकलेला पागलसारखा, मी पण त्याला पैसे पाठवत गेलो.
बरं बरं. दादा तुम्ही काम काय करताय?
मी सर सध्या आमच्या इथे डिफेन्स आहे, पण सध्या प्रोव्हिजनल पिरियड चालू आहे म्हणून मी सध्या आता सिक्युरिटीमध्ये कामाला आहे, क्रिस्टलमध्ये.
बर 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 बर. हे फ्रॉड असतात दादा आणि हे आपल्या राज्यातले नसतात.
हां, हे तो वेस्ट बंगालचा दाखवतोय, राजस्थान.
हां, तेच ते ते बाहेर राज्यातलं असतात, तिकडनं ते स्कॅम ऑल इंडियामध्ये करत असतात, संपूर्ण भारत देशामध्ये.
हां हां.
आणि यामध्ये तुम्हीच नाही दादा, भरपूर लोक फसले आहेत मोठ्या प्रमाणात.
तरी त्याला मी
आणि तुम्ही जर सायबरला गेले ते तरी का तुम्हाला मदत होणार नाही.
मी पोलीस स्टेशनला पण हां गेलो होतो सायबर, हां सायबर क्राईमला गेलेलो. त्यांनी फोन करून करून त्यांनी फोन उचलायला, पोलीस स्टेशनला गेलो. मग ते बोलले की 1930 वरती फोन लावा, तो सायबर क्राईमला फोन लागतो. मग तिकडे फोन लावला माझ्या वाईफने, म्हणजे लग्न होणार तिच्यासोबत, ती पण माझ्यासोबत होती. मग तिने फोन लावला, फोन लावून लावून त्यांनी 2-3 तासामध्ये एक फोन उचलला. मग त्यांना सगळे ते डिटेल्स वगैरे सगळे पाठवले, ट्रान्झॅक्शन वगैरे माझे सगळे झाले होते ते. मग ते बोलले की पोलीस स्टेशनला.
बर बर.
पोलीस स्टेशनला गेलो की मग ते बोलले की इथे तर काय होणार नाही, जे काय होईल ते सायबरमधूनच होईल. मग ते पैसे आले की तुम्हाला कोर्ट कचेरी वगैरे ते सगळं सगळं करायला लागणार.
बर बर.
मग ते सगळं तेव्हा तुमचे पैसे भेटले तर भेटतील, नाही तर मग गेलेच बोलतात ते पैसे.
कारण गॅरंटी नाही ना, कारण आपल्याकडनं ते ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झाले काही गॅरंटी नाही आहे.
हां. हम्म. हो, तेच ना. तरी त्याचा जो नंबर आहे ना WhatsAppचा, तो नंबर चालू आहे, इन्स्टाची ID आहे त्याची.
तुम्हाला
70 का काहीतरी त्याचे फॉलोअर्स आहेत.
बर बर, ठीक आहे दादा. मी काय म्हणतोय, तर झाले तर तुम्हाला खूप मोठी शिकवण भेटली.
हां हां, बोला की.
सोशल मीडियाच्या माध्यमातून फसवणूक होतात, बरोबर?
आता काय बोलणार.
हं, हं. तुम्ही काय करा, मी तुम्हाला मदत करतोय आपल्या हं, जेवढं होईल तेवढं.
हां हां.
फक्त तुम्ही त्याची ID आणि त्याचा नंबर मला WhatsAppला पाठवून द्या, बाकी बघतो मी. हां.
हो हो, चालेल ना, चालेल, ठीक आहे. काय अडचण आली तर मी फोन करीन मग तुम्हाला.
हो हो हो. आणि यापुढे जर त्याचा कॉल आले, धमकी वगैरे आले, बिनधास्त त्याला शिवी द्या.
हो, चालेल.
आपल्या महाराष्ट्राचा दणका दाखवा त्याला.
नाही, मी त्याला हा सध्या त्याला बोललो, तूने बाप से पंगा लिया ना, तेरे को तेरी माँ को कसम मैं भी खूप काय त्याला शिव्या दिला, कारण की बरोबर आहे एकदम.
बिनधास्त बिनधास्त शिव्या दे. आपला मराठीचा त्याला दणका दे.
हा हा, बिनधास्त शिव्या दिला. हा हा.
हं?
खूप बोललो त्याला, खूप बोललो त्याला. मी बोललो त्याला, एकच बोललो, तू जिधर मिलेगा ना उधर तेरे को शूट करूंगा, तू किधर भी रे बोला मैं, मेरे को उससे कुछ, मैं मर गया ना मेरे को कुछ परवाह नहीं, पर तेरे टीम को और तेरे को जिधर मिलेगा उधर शूट कर दूंगा मैं.
हं, हं.
एकच त्याला बोललो मी.
मला त्याची ID वगैरे ते काय फोटो असेल ना आणि नंबर मला पाठवून दे.
हो हो, पाठवतो. हा.
हं?
हो हो, पाठवतो पाठवतो. Okay okay.
हो.
हो, thank you हा.
ओके.
हां.